हाय, हॅलो, नमस्कार. मी चैताली कानिटकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या विशेष कार्यक्रमात. वानखेडे स्टेडियम हे आपल्या सगळ्यांसाठीच अभिमानाची आणि आनंदाची पर्वणी. या वानखेडे स्टेडियमला एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसला तब्बल पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या पन्नास वर्षाच्या वाटचालीत या वानखेडे स्टेडियमने अनेकविध अनुभव घेतलेले आहेत. सुनील गावस्करांच्या अभिजातपणापासून ते दिलीप वेंगसरकरांच्या धीटपणापर्यंत, इतकंच नाही तर रवी शास्त्रींच्या षटकारापासून सचिन तेंडुलकरांच्या अंतिम कसोटी सामन्यांपर्यंत अनेकविध क्षणांचं वानखेडे स्टेडियम हे साक्षात माहेरघर म्हणता येईल. या वानखेडे स्टेडियममध्ये बारा जानेवारी ते एकोणीस जानेवारी या सप्ताहात अनेकविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. तेव्हा या निमित्तानं आपण जाणून घेणार आहोत कथा वानखेडेची आणि यशोगाथा सुवर्ण महोत्सवी वाटचालीची.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, हर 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 हर. मनोमनी क्षणोक्षणी तुझे नाव आहे, सर्व काही तुझ्या ठाई लीन भाव आहे. धगधगती आग तू, वाघांचा वाघ तू, नशिबावर मात तू, पाठीवर हात तू. दहा दिशातून घुमतो आहे तुझाच गाजावाजा, तूच आमचा रक्षक आणि तू जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा.
आता माझ्या बरोबर आहेत मुंबई क्रिकेट असोसिएशनचे संयुक्त सचिव दिपक पाटील सर. नमस्कार सर.
नमस्कार.
खूप खूप छान वाटतंय आज पन्नासावा वर्धापन दिन. या निमित्तानं माझ्या मनात हा, हा प्रश्न आहे की अनेक वर्षांपासून आपलं आणि वानखेडेचं नातं आहे, तर काय वाटतं एखादी अविस्मरणीय अनुभव किंवा घटना?
आम्हालाही खूप छान वाटते. अ, अविस्मरणीय अनुभव म्हणजे अशा बऱ्याचशा अ, अनुभव आहेत, कारण गेली तीस वर्ष पस्तीस वर्षापेक्षा जास्त मी या मैदानाशी संबंधित आहे. अ, कारण मी अ, पोलीस ऑफिसर असल्यामुळे सिक्युरिटीच्या संबंधातून मैदानाच्या बाउंड्री आणि फेन्सच्या मध्ये असायचो, त्यामुळे अशा बऱ्याचशा अशा आठवणी आहेत अ, ज्या अ, सांगता येतील. मग मग ती पहिली मॅच असून दे, जेव्हा ती लहानपणी फार पूर्वी ब आम्ही लहान असताना बघितलेले आहे. त्याच्यानंतर रणजी ट्रॉफीची फायनल मॅच असू दे, जी आपण ह- हरलेलो आहे, अ, वेंगसरकर सर अ, नाबाद राहिले होते, किंवा मग दोन हजार अकराचा वर्ल्ड कप असून दे, की धोनीचा सिक्स होता तो आम्ही सिक्युरिटी करताना आमच्याच पाठीमागे आला आणि तो अजूनही रोमांचात येतो आहे. किंवा मग सचिन तेंडुलकर अ, जेव्हा रिटायर झाले अ, दोनशेवी त्यांच्या टेस्टमध्ये, त्यावेळेसच्या त्या आठवणी, त्यावेळेस मैदान झालेलं स्तब्धता, अशा एन नंबर ऑफ आठवणी आहेत. आणि ह्या मैदानांनी त्या जवळून बघितलेल्या आहेत, रेकॉर्ड्स बघितलेले आहेत. मध्ये अ, अ, रवी शास्त्री असो, सचिन सचिन तेंडुलकर असो, विनोद कांबळी असो, अजिंक्य राणे असो, दिलीप वेंगसरकर असो, सुनील गावस्कर सर असो, जे जे इथे खेळलेले आहेत, र रोहित शर्मा, अ, सूर्यकुमार यादव, अ, हे या मैदाना या मैदानात त्यांनी गाजवलेलं आहे. आणि अ, तो आमच्यासाठी एक अविस्मरणीय आणि असा स्फूर्ती देणारा स- स- क्षण आहे. आणि अ, ब- नवा खेळाडूंसाठी अ, अ, हा ते एकदम हे आहे की ह्या सर्व हे दिग्गज आज आलेले आहेत आणि हा सोहळा बघताना म्हणजे वी आर प्राऊड की आम्हाला हे ब- आम्हाला अनुभवायला मिळते आणि आम्हाला त्याच्यामध्ये भाग घ्यायला मिळते. आणि हे सर्व ते दिग्गज आहेत, त्यांच्याबरोबर आम्हाला आम्ही त्यांच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हे जे नवीन खेळाडू आहेत त्यांनी ह्याच्यातून प्रेरणा घ्यायला पाहिजे. हे जे विक्रम आणि झालेले आहे ते वानखेडे स्टेडियमला, वानखेडे स्टेडियममध्ये मी आतमध्ये गेल्यानंतर एक वेगळी स्फूर्ती जर ते स्फुरण चढते. या खेळाडूंनी आजच्या या सोहळ्यानंतर आम्हालासुद्धा एक आम्ही भाग्यशाली आहोत की ह्या सोहळ्यात भाग घेण्यासाठी आम्हाला चा म्हणजे आम्हाला संधी मिळाली आणि त्याबद्दल नवीन खेळाडूंना पण ही संधी बघण्याची आणि आजच्या सोहळ्यात सोहळा बघ बघितल्यानंतर एक वेगळीच चेतना आणि स्फुरण येईल आम्हाला सुद्धा आणि नवीन खेळाडूंना सुद्धा.
खूप छान दीपक सर. आणि अगदी शेवटचा की या सगळ्या वातावरणात खूप छान वाटतंय, आपलं अभिनंदन करावं असं वाटतंय. खेळाडूंना सांगायचं असेल, संदेश द्यायचा असेल तर तो काय द्याल?
अ, आज जे आमचे दिग्गज जे क्रिकेटर्स आहेत ते बोलतील, त्यांचा एक एक शब्द, एक एक क्षण अ, त्यांनी टिपून ठेवावा आणि तो कायम त्यांच्या मेमरीमध्ये ठेवावा. जे आम्हीसुद्धा ठेवणार आहेत त्यांनीसुद्धा ठेवावा, जेणेकरून अ, त्याच्यातून स्पार्क घेऊन ते अ, बरंचसं अ, आपल्या आयुष्यात पुढे प्रगती करतील.
नक्कीच, खूप छान दीपक सर, आपण खूप छान मार्गदर्शन केलं, त्यासाठी आपले मनपूर्वक आभार मानते.
सुनिल गावस्कर सर, दिलीप वेंगसरकर सर, रवी शास्त्रीजी, भारतरत्न सचिन तेंडुलकर, अजिंक्य रहाणे, महिला कप्तान डायना एडलजी, महिला आणि पुरुष भारतीय क्रिकेटपटू, आमचे क्लब सेक्रेटरीज आणि उपस्थित मुंबईचे क्रिकेट फॅन्स. आज बघता बघता पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. या वानखेडे स्टेडियमनी अनेक क्रिकेटपटू भारताला त्याचबरोबर देशाला दिले. आज हा पूर्ण इतिहास पाच मिनिटात, दोन मिनिटात पूर्ण होऊ शकत नाही. त्यासाठी आमच्या अपेक्स काउन्सिलनी बारा तारीखपासून तेवीस जानेवारी पर्यंत वेगळे वेगळे उपक्रम राबवले. त्याच्यामध्ये आपले माळी असतील, क्युरेटर्स असतील किंवा सिक्युरिटी गार्ड असतील, यांचं सुद्धा फेलिसिटेशन केलं. मुंबईचे पुरुष, महिला रणजी कॅप्टन्स असतील, नाईन्टीन सेव्हन्टी फोरला पहिली रणजी ट्रॉफी झाली तेव्हा जी टीम होती त्यांचा सुद्धा स्वीकार इकडे आम्ही केला. हे सगळे कार्यक्रम होत असताना आमच्या क्लब सेक्रेटरीजनी, मैदान क्रिकेटर्सनी आम्हाला सपोर्ट केला. या सगळ्यांना मानाचा मुजरा करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Ladies and gentlemen, please welcome on stage the god of cricket, Bharat Ratna, Sachin Tendulkar.
सर्वप्रथम नमस्कार सगळ्यांना माझा. तुम्ही तुम्ही विचार करत असाल की माझ्या हातात पाण्याची बॉटल का आहे. मे बी काही वर्षाआधी पण यावेळेला मी इकडे भाषण देत होतो, त्यावेळेला माझ्या हातात पाण्याची बॉटल होती माझ्या रिटायरमेंटच्या वेळेला. तेच तेच इमोशन आज आहे वानखेडेवर आल्यावर. तेवढंच तेवढंच प्रेम तुम्ही आजही मला दाखवताय, याबद्दल धन्यवाद. अ, वानखेडेला पन्नास वर्ष पूर्ण झाली. पन्नास वर्ष वानखेडेने आपल्याला एवढा आनंद दिलेला आहे, पण त्यासाठी मला वाटतं की एक मोठी टीम आहे त्यात, ज्याचा भाग आहे एम सी एचे सगळे मेंबर्स चौऱ्याहत्तरपासून ते आत्तापर्यंतचे सगळे ग्राउंड्समन, क्युरेटर्स, सिक्युरिटी, जे इकडे आम्हाला ड्रेसिंग रूममध्ये येऊन वेटर्स येऊन रेग्युलरली आम्हाला ब्रेकफास्ट, लंच सगळं सर्व करायचे ते प्लेयर्स आणि तुम्ही सगळे प्रेक्षक, हे सगळे ज्यावेळेला एकत्र जमले त्यावेळेला त्या गोल्डन मोमेंट्सवर क्रिएटेड. तर मी तुम्हाला सगळ्यांना thank you म्हणतो की तुम्ही पण आम्हाला इतके वर्ष सपोर्ट दिला, ज्याने आम्हाला शक्ती मिळाली की आम्ही ही बाउंड्री लाईन क्रॉस करून आत येऊन काहीतरी करून दाखवलं. मुंबई क्रिकेटबद्दल बोलायचं तर मी पहिल्यांदा वानखेडेवरती, वानखेडेबद्दल बोलायचं तर मी पहिल्यांदा वानखेडेवरती आलो त्यावेळेला माझं वय होतं दहा साडेदहा वर्षाचा होतो मी. भारत वेस्ट इंडिज बरोबर खेळत होता आणि ह्या इकडे नॉर्थ स्टँडमध्ये मी पहिल्यांदा बसून मॅच बघितली होती. तर गमतीची गोष्ट अशी की आम्ही बँड्राला साहित्य सहवासमधनं पंचवीस मित्रांनी ठरवलं की आपण जाऊन मॅच बघूया, पण आमच्याकडे तिकीटं होती चोवीसच. तर कधी कधी हाईट छोटी असल्याचा फायदा होतो. मला आत घुसवलं होतं पंचवीसावा मेंबर म्हणून आणि तो माझा पहिला अनुभव होता ग्राउंडवरचा की ना कधी पहिल्यांदा वाटलं नाही की ग्राउंड एवढं ग्रीन असू शकतं, कारण आम्हाला आमच्या इथे मातीत खेळण्याची सवय होती. तर त्यावेळेला मला वाटलं की एक दिवस मी पण ह्या इथे येऊन खेळायला हवं आणि तिथे माझी वानखेडे बरोबर एक नवीन नवीन प्रवास जो आपण म्हणतो that started. आणि over a period of time आमचे जे सुवर्ण क्षण होते ते मी म्हणू शकतो की रणजी ट्रॉफी खेळताना नाही, नुसतंच भारताना खेळताना नाही, पण रणजी ट्रॉफी खेळताना आम्ही इतकी इथे मजा केलेली आहे, मेहनत केली आहे, बरेचसे चांगले मॅचेस इकडे झालेले आहेत, ते आम्ही जिंकलोय. पण हे कधीच विसरू शकत नाही की जेवढं काही माझ्या आयुष्यात झालंय, मी इथे बसतोय, तुमच्यासमोर असं बोलू शकतोय, हे मुंबई क्रिकेटने मला सपोर्ट केल्यामुळे आणि वानखेडे स्टेडियमने मला ती ऑपॉर्च्युनिटी दिल्यामुळे आणि तुम्ही एनकरेज केल्यामुळे. तर माझ्यासाठी वानखेडे स्टेडियम हे ऑलवेज एक वेगळं स्थान आहे आणि ते ऑलवेज तिकडेच राहील. आत्तापर्यंत पन्नास वर्ष आपण एवढी छान एन्जॉय केलेली आहेत, पुढची अनेक वर्ष, अनेक डेकेड्स ह्याच्यावरही जास्त एन्जॉय करूया आणि क्रिकेटला सपोर्ट करूया अशीच मी अपेक्षा ठेवतो.
अभी हम वहाँ पे बैठते हैं कमेंट्री के लिए, यहाँ पे प्लेयर्स बैठते हैं, पर जब भी अंदर आते हैं तो यहाँ इस इस तरह से हम अंदर आते हैं कमेंट्री के बॉक्स में जाने के लिए।
और वही सेम फीलिंग है कि एक मतलब आप अंदर आते हैं तो your chest swells with pride at this iconic stadium.
I, we had just come from Pakistan after a bad tour of Pakistan. I know where, uh, I know we had a very bad experience. Uh, um, the Pakistan umpires, as I would say. And uh, then we came here and played the first test match, um, and where Sunil scored double hundred, outstanding innings. Uh, and then at Bangalore, I remember, uh, he got on the first ball. And then myself and Anshuman Gaikwad uh, had a long partnership. And then at Calcutta Test match, I went for the first time to Calcutta at that time. I was told there will be eighty thousand people watching the match, and you have to do well. If you don't do well, they'll be after you. If you do well, you know, they'll, they'll put you on pedestal. And luckily, I scored one fifty-seven. And of course, Sunil and I had a, a huge partnership of three hundred forty-four runs. Uh, then later on, I scored another hundred again, I think at Delhi, uh, West Indies. Um, and then we won the series, uh, I think one nil. And there was the rise of Kapil Dev. Uh, he was outstanding that time. And of course, Vishy played very well. Uh, that is what I remember about the series. Uh, I led by, I, I led by Kali Charan. Uh, they had a young, young team, and fourth backer scored two fifty not out, something like that in the last test match. That is what I remember. But I remember my first test match hundred at Calcutta and the second one in Delhi. I remember that very much.
पन्नास वर्ष झाले आणि Mumbai Cricket Association keeps producing players, keeps producing champions. जेव्हा मी मारलं हा सहा छक्के, तेव्हा टेलिव्हिजन नव्हता, कॉमेंट्री नव्हता. पहिला गेला इकडे, दुसरा गेला इकडे, तिसरा मिड विकेटचा वर. तो शाणा बॉलर होता, तो चौथा टाकला लेग स्टम्पचा बाहेर, तो गावस्कर स्टँडचा वर गेला. पाचवा टाकला, तो गेला हॉकी ग्राउंडमध्ये. आला सहावा. आता तेव्हा माझा डोक्यात आला की अ, एकच माणूस सात छक्का मारलाय आणि त्याचं नाव आहे sir Garfield Sobers. This I will take it away. This is commentary. Five sixes. Raj the bowler, Shastri the batsman on strike. Mid off Gaikwad covers Amarnath, Jockey More as attentive behind the stumps as ever. Raj bowls, it's wide, it's flat batted, it goes like a scud, clears long off into the sud screen, it thuds. The party begins in Mumbai, in the Mumbai dressing room. tenth of January, nineteen eighty-five, it's fifty years as well.
I played on this ground I watched the first test against West Indies because I had happened to be a good friend of Mister Clive Lloyd, and I'd come into the stadium to bowl at them. And that was a time when Clive was just playing me, you know, like a, you know how it is when those days men cricketers never gave that much importance to a woman cricketer. But I went up to him and told him, I said, Clive, don't do this to me. I want to really know what my standard is. And, uh, he said, no, you won't like it. I said, no, let me see. So I bowled. I remember the nets were this way, and the ball went out of that stadium. And he said, now are you happy? I said, yes, I am happy. I will improve. Even when we used to play at C C I, I never played in my women net. I went to Nirlon's and Sungrace net and always bowled to the men. And I had the distinction of bowling to all the visiting teams. That was the honor given to me. And I really enjoyed, I lifted my game because of that. And I'm really thankful to the men cricketers who allowed me to bowl in their nets.
मुझे अभी भी याद है कि जब हमारी मैच इंग्लैंड के खिलाफ बेंगलुरु में टाई हुई थी, तो वहाँ पे एस एम एस सर्कुलेट होना शुरू हुआ कि जो जो टूर्नामेंट में M S Dhoni as a captain matches tie हुए हैं, वो टूर्नामेंट भी he has ended up winning. And that is exactly what happened here. ये जो विक्ट्री लैप का जो फोटो था, बहुत कम चीज़ों पे India comes together and celebrate and agrees unanimously कि ये ठीक है. So this had the power to do that. You know, personal achievements यहाँ वहाँ होते हैं in trying to achieve team's goal, team's target. मुझे नहीं लगता कि इससे बड़ी मोमेंट मेरे लाइफ में कभी आई, and thank God that I was able to experience this, क्योंकि इतने साल खेलने के बाद अगर ये मोमेंट मेरे लाइफ में नहीं आती तो my career would have been incomplete.
बचपन से सपना था वानखेड़े में क्रिकेट खेलने का। आ, जब मैं चौदह साल का था, मैं यहाँ पर आके रणजी ट्रॉफी मैचेस देखता था।
आपको थोड़ा जोर से बोलना पड़ेगा, सब इतना चीयर कर रहे हैं। <laughs>
करने दो.
ये वानखेड़े का स्पेशलिटी है।
बिल्कुल, ये वानखेड़े की स्पिरिट है।
जब जब भी हम यहाँ पर खेलते हैं
जब भी हम यहाँ पर खेलते हैं, चाहे कोई भी मैच हो, आ, इंडिया का मैच हो, मुंबई का मैच हो, मुंबई इंडियंस का मैच हो, क्राउड नेवर डिसअपॉइंट्स here. तो इसीलिए यहाँ पर खेलने का एक अलग ही मज़ा है. और इसीलिए जब मैं दो हज़ार सात में हम वर्ल्ड कप जीत के आए थे साउथ अफ्रीका से, आ, उसके बाद एक छोटा सा सपना मैंने भी देखा कि एक बार वर्ल्ड कप मुझे भी यहाँ पर लेके आना है. बट जब हम वर्ल्ड कप जीते और हम, मुझे अभी भी याद है, हम बारबाडोस में थे और वहाँ पर स्टॉर्म और टोर्नेडो की वजह से हम बारबाडोस में ही फंस गए थे तीन दिन के लिए. आ, तो वहाँ पर प्लानिंग चल रही थी कि इंडिया में जाके क्या करेंगे, कैसे करेंगे. तो दिल्ली में जाने का प्लान हुआ. फिर उसके बाद उसके बाद क्या करना है किसी को पता नहीं था, लेकिन मैंने मैं चाहता था कि वो वर्ल्ड कप यहाँ पर आए, मुंबई में आए और वानखेड़े पे आए. आ, क्योंकि अगर जो तीन वर्ल्ड कप अभी हम हाल ही में जीते हैं, दो हज़ार ग्यारह में और दो हज़ार सात में वानखेड़े पे उसका सेलिब्रेशन हुआ है, तो दो हज़ार चौबीस को भी यहाँ पर लाना बहुत ज़रूरी था हमारे लिए. तो वानखेड़े आ, ऐसा ग्राउंड है, ऐसा जगह है जहाँ पे हर एक आ, क्रिकेटर को खेलना और वहाँ पे उनके सपने देखना आ, और सपनों को पूरा करना आ, बड़ा मज़ा आता है. अगर जब आप सपने देखते हो और उसको पूरा होते हुए देखते हो तो अच्छा लगता है. मैंने बचपन से इतना क्रिकेट यहाँ पर देखा है, खेला है. आ, इस ग्राउंड का जो आ, माहौल है वो बहुत अलग है. And every cricketer who I talk to doesn't belong to Mumbai also loves to come here and play cricket. So that is the uh, that is the feeling that you get at Wankhede. And uh, yeah, हमने जब सेलिब्रेट किया यहाँ पे स्टैंड्स फुल थे, अभी भी स्टेडियम फुल है. uh, तो ये ये एक स्पेशल स्पेशल चीज़ है वानखेड़े की.
नमस्कार. अ, सर्वप्रथम मुंबई क्रिकेट असोसिएशनचं मी अभिनंदन करतो. जो आपने कहा कि ट्रेन से आते थे, तो हम डोंबिवली से आते थे शुरू में और यहीं से ट्रेन से जाते थे, वो वानखेड़े स्टेडियम दिखता था. उस वक्त हमेशा ट्रेन से देखते वक्त मन में यही अ, सपना था कि वानखेड़े स्टेडियम में आके क्रिकेट खेलना है. एक मेमोरी मुझे याद है, अ, India versus South Africa test match था वानखेड़े पर और यहीं पर मैं, पुराना ड्रेसिंग रूम था नीचे, तो बॉल बॉय करके मैं आया था तो वहाँ से सपना देखना शुरू किया मैंने कि मुझे भी एक दिन इंडिया के लिए खेलना है। और बहुत खुशनसीब हूँ कि वानखेड़े पर मुझे इंडिया के लिए खेलने का मौका मिला, मुंबई के लिए खेलने का मौका मिला। बहुत सारे special memories as a team हमने अचीव किए यहाँ पर। यहाँ पर आके हमेशा ऐसे लगता है कि एक अलग सा अलग सी एनर्जी है। आप हर एक स्टेडियम में जाते हो तो आपको एक एक एनर्जी महसूस होती है। वानखेड़े स्टेडियम में आने के बाद एक पॉजिटिव एनर्जी हमेशा आपको महसूस होती है। जब भी भी वॉक करते हैं, अभी ड्रेसिंग रूम से नीचे आते हैं, सेम एक्साइटमेंट लेवल है जो पहले पहले फर्स्ट टाइम जब वानखेड़े स्टेडियम में मैं आया था, दस ग्यारह साल का लड़ बच्चा था तभी उस वक्त, और अभी भी सेम एक्साइटमेंट होती है जब भी अभी मुंबई के लिए रिप्रेजेंट करते हैं, इंडिया के लिए रिप्रेजेंट करते हैं, उसी एक्साइटमेंट से आते हैं। तो बहुत ग्रेटफुल हूँ कि इस ब्यूटीफुल स्टेडियम में मुझे खेलने का मौका मिला और बहुत कुछ सीखने मिला।
एकोणीस जानेवारीच्या वानखेडे स्टेडियमच्या भव्य दिव्य सोहळ्याच्या निमित्तानं सुनील गावस्कर सरांचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला.
देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए न कोई कहानी। दिल पर है दिलकश है दिलदार नजारे हैं, आज जमीन पर उतरे कितने सितारे हैं। अब लो होश ज़मीं जानम, अब है दिल है और जानम, बस दीवानगी। Come on, sing everybody. ना कोई रहज़न ना रहबर, ये इल्जाम लगे किस पर, बस दीवानगी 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 है। Let's go. All the hot girls, put your hands up and say, sing.
इतकंच नाही तर I C सीची ट्रॉफी देऊन सुद्धा क्रिकेटियन्सचा पुन्हा एकदा सन्मान केला गेला आणि आठवणींना उजाळा दिला गेला.
We will try our best. Uh, it's a, it's always a dream to represent, um, the, the Indian team in any I C C trophy, uh, and we will embark on another, um, dream of hundred fifty crore people with us. Uh, I'm sure when we reach Dubai, um, hundred forty crore people will be behind us. We know that. So we'll try and do everything we can to bring this trophy back again at Wankhede.
वानखेडेची पन्नाशी मुंबई क्रिकेट असोसिएशननं मोठ्या उत्साहात साजरी केली. बारा जानेवारी ते एकोणीस जानेवारी या सप्ताहात नानाविध कार्यक्रमांचं आयोजन या निमित्तानं केलं गेलं. वानखेडेवर रणजी ट्रॉफीमधील कप्तान तसेच ग्राउंड्समन, पिच क्युरेटर यांचेही सत्कार करण्यात आले. एकोणीस जानेवारीच्या भव्य दिव्य कार्यक्रमात कॉफी टेबल बुकचे आणि पोस्टाच्या तिकिटाचे प्रकाशन करण्यात आले. अतिशय सुंदर असा लेझर शो सुद्धा दाखवण्यात आला. मुंबईचे प्रतिनिधित्व केलेल्या भारताच्या कर्णधारांचा सत्कार भरगच्च स्टेडियममध्ये करण्यात आला, ज्यात रवी शास्त्री, सुनिल गावस्कर, दिलीप वेंगसरकर, सचिन तेंडुलकर, रोहित शर्मा, अजिंक्य रहाणे यांचा समावेश होता. तसेच एम सी एचे अध्यक्ष राहिलेल्या माननीय शरद पवारजी, आशिष शेलारजी यांचेही सन्मान यावेळेला करण्यात आले. या कार्यक्रमाची सांगता सुप्रसिद्ध गायक अजय अतुल यांच्या गायनानं करण्यात आली.
वानखेडे स्टेडियमचा पन्नासावा वर्धापन दिनानिमित्तचा कार्यक्रम बहारदार झाला यात तिळमात्र शंका नाही. I P L असू दे, ट्वेंटी ट्वेंटी असू दे, टेस्ट मॅच असू दे, अगदी कुठलाही सामना असू दे, वानखेडे स्टेडियम मधून तो बघायला मिळणं ही सगळ्याच क्रिकेट चाहत्यांसाठी नेहमीच पर्वणी असते. पन्नास वर्षाची सुवर्ण महोत्सवी वाटचाल वानखेडे स्टेडियमने पूर्ण केली आहे, तेव्हा आता त्यांच्या संपूर्ण टीमला अमृत महोत्सवी वाटचाल करण्यासाठी आपण शुभेच्छा देऊया. आजच्या कार्यक्रमात इथेच थांबतेय. सगळ्यांचा निरोप घेतेय. नमस्कार.